नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
गेले काही दिवस आपण सातत्यानं राजकीय क्षेत्रात बघतो आहोत. कांद्यावर निर्यात बंदी आली, सोयाबीनचे भाव पडले, कापसाचे भाव पडले. महाराष्ट्रातून अठ्ठेचाळीस खासदार निवडून जातात. याच्यातले सत्ताधारी पक्षाचे, त्यांच्या मित्र पक्षाचे एकोणचाळीस खासदार तोंड मिटून मूग गिळून गप्प बसतात. आपल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी कोणी भांडत नाही. तरुणांच्या नशिबातून रोजगार हिरावले जातात. रोज एक उद्योगधंदा महाराष्ट्रातून पळवला जातो, कोणीही बोलत नाही. महापुरुषांचा अवमान मागच्या काळात करण्यात आला, कोणीही बोललं नाही. आणि मग प्रश्न पडतो की येणाऱ्या लोकसभेत दिल्लीतून गुबू गुबू वाजल्यानंतर माना डोलवणारे नंदीबैल पाठवायचे का महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी डरकाळी फोडणारे वाघ पाठवायचे? आणि हे तुमच्या मनात जे आहे, हे जे तुमच्या मनात आहे, मला वाटतं आज महाराष्ट्र हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांकडे एक संघर्ष योद्धा म्हणून बघतोय. सगळे घेरायला आल्यानंतर सुद्धा महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आदरणीय पवार साहेब लढतायत, उद्धव साहेब ठाकरे लढतायत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे लढतोय. आणि लोकनेत्यांना खरं तर वाढदिवसाचं गिफ्ट द्यायचं असतं, मी मागतोय महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी दिल्लीच्या तख्ताला घाम फोडणारा असा जर लोकनेता आमच्या खांद्याला खांदा लावून संसदेत आला तर जबाबदारी तुमच्या सगळ्यांची. यावर लोकनेत्यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा. आणि आई जगदंबेकडे हीच प्रार्थना आहे की महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची तुतारी दक्षिण नगरमध्ये वाजली पाहिजे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचा मनापासून आभार, धन्यवाद. जय शिवराय.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत शांत निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.